नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? शुभ सायंकाळ सगळ्यांना. तर सगळं आवरलंय वगैरे आणि चाललोय आता सप्त्याला. आम्ही सगळ्यांनी आवरले. अनुष्का, इकडं अनुष्का आहे. काय म्हणते अनु? बरं, अनुष्काचं चाललंय. आणि आपलं पी व्ही पीचं काम झालं बरं का. काय डोळ्यात गेलं काय?
हम्म.
त्यांचं चाललं होतं इथं. पाठीमागच्या कॅमेऱ्याने दाखवते मी एकच मिनिट. आरशात कसं दिसते. पी व्ही पीचं काम आपलं अशा प्रकारे झालं. इकडचं हे असा बॉक्स बनवला, असं असं बनवलंय. इकडची पण झाली आपली, दोन्ही बाथरूममध्ये पण करून घेतली अशी. दोन्ही बाथरूममध्ये इकडं केले आणि इकडच्या पण बाथरूममध्ये केले. इकडच्या पण बाथरूममध्ये, दोन्ही बाथरूममध्ये पी व्ही पी करून घेतली. इकडचं पण आता ह्यांचं चाललंय लायटिंगचं, म्हणजे पॉईंट काढलेले आता ते येणार आहे. बा भाऊजी येणार आहेत ना, तर ते आता दोघं जण मिळून करणार आहेत लाईटीचं काम.
हम्म, ते कलर कलरचं काम करायचं दोन चार दिवसात.
हम्म.
दरवाजा बसतोय, वरची काच पण बसते आणि मस्तपैकी एक हेवी दरवाजाचं मटेरियल आज मिस्त्रीने येऊन दरवाजा बनवलं, खूप हेवी बनवलं, झाड
हम्म. हां, दरवाजा फर्निचरचं पण काम चालू झालं आहे आपलं.
फर्निचरमध्ये दरवाजा
कटिंग वगैरे झाले.
एक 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 उरकून घ्यायचं पावसाच्या आधी. आता म्हणजे पावसाळा आहे पण राहिल्यात कामं.
हम्म. <laughs> हां, वरची काचेचं पण होईल लवकरच.
नाणं असलं तर गाणं वाजतं.
हम्म.
आता नाणं थोडंफार आलंय इकडून, ते म्हणजे कामाचं आल्यात, पेमेंट मिळालंय माझं. मग म्हणलं आता काय करायचं काय करायचं, म्हणलं आधी घराचं एक एक काम उरकायचं. म्हणून काही म्हणजे लय पण नव्हतं, ऐंशी हजार आले ते. मग वरची काच चाळीस हजाराची, दरवाजा पंचवीस हजाराचा आणि पी यू पी वीस हजाराची, असं म्हणजे थोडक्यात काम. आणि इकडून तिकडून थोडंफार पैसे उचल घेतली कामाची.
हम्म.
म्हणलं सगळं टोटल काम करून टाकावं. होते सगळं काम म्हणजे अंतिम टप्प्यात आहे.
अनुष्का, तिला काय म्हण ग?
तर असू द्या, कसं वाटतंय आणि पी यू पी कशी वाटते नक्की सांगा.
हम्म.
म्हणजे इथं इच्छा होती माझी पी पी यू पी का केली इथं, काय झालं इथं खूप फॅब्रिकेशन ही जिना केलं ना, या जिन्यासाठी लय लोकांना लोकांना दिसत होतं, सगळं स्टील स्टील दिसत होतं, लोकांना दिसत होतं.
हम्म.
इथं लय राडा होता, मग तिला दिसायचं हे चित्र. इकडं कसं एकदम सुट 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 सुटीत आहे, मस्त आहे, त्याच्यामुळे इकडं काय हां हां ती कसं अं, आपण आपलं कौलाचं घर आहे, त्याच्यामुळं कौलाचा फील आला पाहिजे एकदम.
हम्म. इकडे नाही करायची, कारण इकडं कौलाचाच फील आला पाहिजे. त्यालाच कौलालाच कलर वगैरे द्यायचंय. हम्म.
आता ह्याला कसं जिथली तिथं कलर वगैरे द्यायचा, व्यवस्थित करून घ्यायचं, आणि कौलाचा फील म्हणजे जुन्या काळात कसं कौलं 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 तसं एकदम फील आलं पाहिजे.
हम्म. हम्म.
मग आपली पी यू पी तिथे केली आणि मधल्या रूमची पण एकदम मस्त झाली.
म्हणजे मला आवडली एकदम छान, असं लय असं खराब दिसायचं पण मस्त झालं.
छान झाली. हां, छान झाले.
हा, लाइटिंग वगैरे झाल्यानंतर मग आपलं किचनला ह्याला कुठं बाहेर पी पी वगैरे काहीच करायची नाही.
नाही करायची किचनमध्ये पण नाही करायची.
हा
किचन पण आपलं हाय असंच ठेवायचे.
हा
ते बनवायचे फक्त किचनचे ते कप्पे वगैरे बनवायचे. चल बाळा. तर चला, बाईंचं ह्यांचं सगळ्यांचं आवरलंय.
हाका मारायला लागला.
हे आमचं भाऊजी आलं. भाऊजी आमचं लाईटीची कामं करतात.
होय, हाय हाय, मी म्हणलं सहजच धरलाय.
हां. <laughs> आणि नाही सहज नाही धरला, व्हिडिओ चालू आहे, चाललाय तर.
हो का, पकड पण आणली या.
हां, करतात लाईटीची काम लय बरेच काय काय करतात. लाईट फिटिंगचं करतात आणि ते लाईट बोर्डाच्या ह्याच्यात कामाला पण येतात.
परमनंट सरकारी जॉबला आहे.
सरकारी जॉब आहे त्यांचा.
पण
<laughs>
हो, नाही झालो, ही गटाव माझं लग्न होऊन दे नाही तर
लग्न झालंय बरं का, नाही तर माझा पोरगी आहे.
होय, मधुराकडे जाईल आम्ही.
लग्न होऊन द्यायला बघा, तुमच्या बघण्यात कोण असेल तर सांगा.
हा, मधुराकडे जाईल आम्ही. <laughs> तर असं द्या चेष्टा केली. आले तर आता ह्यांचं दोघांचं चालेल का. तर चला तिकडं चिऊ आणि आत्या ही हाक मारत्यात इथं. आत्या आलेत आमच्या गावावनं.
ही बोलवायची बरं का तुझी त्याचा मारते.
हम्म. आभाळ लाली आली म्हणजे दोन तीन दिवसाच्या आत मोठा पाऊस येणार आहे. आभाळ ज्यावेळी असं लाल हो झालेला असेल ना त्यावेळी मोठा पाऊस येतो असं म्हणतात जुनी माणसं.
अगं चल की. आभाळाला कशी लाली येणार त्यांना.
असं आभाळ लाल झाल्यावर येतच म्हणतात. तीन तीन दिवसाच्या आत पाऊस येतो, मोठा पाऊस म्हणजे वि मोठा म्हणजे विजाचा कडकडासह पाऊस येतो.
तिकडच्या साईडला दिसतंय कारण की आता दिवस मावळला ना. बरं आहे बरं आहे.
तर इकडं बायचा बी व्हिडिओ चाललाय.
बंद कर बंद कर आपला आता.
चल
आता तिथे गेल्यावरती दाख थोडस झलक दाखवते.
हा गेले.
चिऊ तर हो का, चिऊ तर टिफिन बॅग.
नाही काय अजून मम्मीचं भूत आहे.
चिऊ अय चिऊ इकडे बघ.
एक पाणी पिऊन घ्या एक एक घोट.
आणणे
टिफिन बॅग घेऊन त्यात बॉटल घेऊन फिल्टरचं पाणी लागतं ना.
अरे कुलूप लाव की घराला.
आणि तिथं काय फिल्टरचं पाणी नाही होता, फिल्टरचं पाणी लागायला.
हम्म. पण जेवता जेवता उठावं लागतं.
गार आपण
हा,
जेवता जेवता उठावं लागतं.
ज्यांच्या आपण ज्यांच्याकडून पाणी घेतो तिथं त्यांचंच पाणी असतं.
हम्म असतं.
आणि कसं असतं?
अण्णा नाही यायचा? चल की मग. तोंड नाही धुतलं तू काय?
हा चला,
काय करायचं जेवण यायची माघारी.
आपण दोघींनी माझ्या
लय अण्णाला कंटाळा आहे.
आपण दोघींनीच केला आणि दुसऱ्यांनी केलाच नाही, तशीच चालले ती.
मेकअप ना थांबतो माझा मेकअप.
हा, आणि आमची चला,
मी पण केलाय बाळा मेकअप. हो
मी तर पावडर
आम्ही किती चकाकतोय, तुम्ही काय चकाकताय का?
आपला आणि मेकअप करत नाही, पण का मेकअप करत ते हाय.
आता काय बरं
बघा बरं.
कमी काय चकट
आणि काय आणलंय माझ्या बाबड्याला?
गळ्यातलं
हे गळ्यातलं आणलंय माझ्या बाबड्याला.
मला काय आणलं?
तुझा डुंबला आणलं.
डोंबलं कसं बोलते.
हा,
काय आणलं?
चिवली एकटीलाच आणलं वय.
आता अनुला होत आणि चिवला बी होत, ते अण्णाला आणलेलं तिला दिलं, तिच्या गळ्यात नाही तीच.
बाळा मग अण्णाला देती.
आणि तिच्या गळ्यातलं काय झालं?
तुला हाय की
बरं राहू दे, अण्णा नाही घालायचं, घालू दे.
ती काढून ही घातलंय.
म्हणजे तिचं काय झालं? आत्या याच्यात का ते?
गावात
कुणाच बरोबर
अण्णाच अण्णा आणली बाळा.
राहून द्या बाई, चला येताना जाऊ.
तर हो का बाय बी बाईनी बी उराकले.
ऐकूच नाही आलं मला.
हा चला हो पुढे मी येते.
आत्यांना हाक मारायला चालली ती. तर असू द्या, चला. व्हिडिओ कसा वाटला सांगा. जातो देवळापाशी आता, तिथं तिथं बघू व्हिडिओ काढला तर काढला.
चला म्हणजे
आज कीर्तन आहे काय? थांबा, एकादशीचं
हो,
मी कुलूप लावते, दरवाजाची कडी
कीर्तन ऐकायचं.
आज एकादशीचं कीर्तन.
लावून या जातो मी.
हा, माघारी कुण्या यायचं नाही.
नाही यायचं.
अ, किती अकरा वाजेपर्यंत तुम्हाला लग्न निघा ना.
उयो.
दम निघायचं काय आता, तसं बी अकरापर्यंत जागच असतो की.
आणि मग काय तर
चला.
मी कीर्तनला थांबणार आहे.
काय म्हणले ग?
बर चला,
मग नाही यायचं.
मी कीर्तनला.
बाय सगळ्यांना, गुड नाईट.
तिघर लावा की.